Beed citizen live update. Maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबईचे संस्थापक संजय भोकरे, राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, प्रदेश अध्यक्ष गोविंद वाकडे सर, प्रदेश सरचिटणीस विश्वासराव अरोटे, राज्य समन्वयक नितीन शिंदे, प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमाणी, प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं आज राज्यभर सरकारच्या वरील निर्णयाविरोधात निषेध व्यक्त करून निवेदन देण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारनं वृत्तवाहिन्या, वृत्तपत्रे आणि डिजिटल माध्यमांवरील बातम्यांचं संकलन व विश्लेषण करण्याचं काम खाजगी संस्थेला देण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय पत्रकारितेच्या मूलभूत तत्वांना आणि लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा असून माध्यम स्वातंत्र्यावर गंभीर आघात करणारा आहे. पत्रकारितेचा मुख्य हेतू जनतेपर्यंत सत्य व वस्तुनिष्ठ माहिती पोहोचवणं हा आहे. मात्र सरकारकडून या कामासाठी खाजगी संस्था निर्णयाचा निर्णय घेतल्यानं बातम्यांवर अप्रत्यक्ष सेन्सॉरशिप लादली जाण्याचा धोका आहे. हा निर्णय सरकारविरोधी मतप्रवाह दडपण्याचा आणि प्रसार माध्यमांवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न असल्याचं दिसतंय. देशाच्या लोकशाही मूल्यांचं रक्षण करण्यासाठी आणि पत्रकारितेच्या स्वतंत्र भूमिकेचे संरक्षण करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई या निर्णयाला तीव्र विरोध करत आहोत. सरकारनं पारदर्शकता न ठेवता खाजगी संस्थेला हे काम सोपवणं म्हणजेच माध्यमांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न आहे. सरकारकडून लादली गेलेली ही अघोषित आणीबाणी त्वरित मागे न घेतल्यास आम्ही उद्या दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे संवेदनशील आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण माजी मुख्यमंत्री यांच्या जयंती दिवशी राज्यव्यापी लेखणी बंद आंदोलन व निदर्शने करणार आहोत. ही बाब पुरोगामी महाराष्ट्रात घडू नये असं आम्हाला वाटतं. यासाठी आमच्या मागण्यांचा जाणीवपूर्वक विचार करून राज्य सरकारनं खाजगी संस्थेमार्फत मीडिया मॉनिटरिंग करण्याचा निर्णय त्वरित मागे घ्यावा. या निर्णयावर वैभव विवेक स्वामी प्रदेश संपर्क प्रमुख, अमजद खान पठाण बीड जिल्हाध्यक्ष, अनिल अंगुडे डिजिटल जिल्हाध्यक्ष, शेख ताहेर हल्ला समिती जिल्हाध्यक्ष, शेख वसीम जिल्हा सचिव, शेख अब्दुल हल्ला समिती सचिव, शेख आयेशा महिला जिल्हाध्यक्ष, प्राध्यापक अनुप्रिता मोरे महिला सचिव, ॲडव्होकेट विनायक जाधव ग्रामीण जिल्हाध्यक्ष आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री संजय भोकरे साहेब, प्रदेशाध्यक्ष मान्य श्री गोविंदजी वाकडे सर यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यभरामध्ये आज पत्रकार लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी करत आहेत. बीड जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही लेखणी बंद आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन करत आहोत की जे सरकारने खाजगी मीडियाला जो खाजगी खाजगीकरण करण्याचा त्यांचं धोरण आहे, आमच्यावर जो वास ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, म्हणजे सरकारवर आतापर्यंत माध्यमांची नजर राहिली, मात्र आता सरकार माध्यमावर नजर ठेवण्याचं कटकारस्थान करत आहे. या घटने या त्यांच्या निर्णयाला आमचा विरोध आहे. सरकारने आमचं जे लेखणीचं स्वातंत्र्य आहे ते लेखणीचं स्वातंत्र्य अबाधित ठेवावं अशी आमची त्यांना मागणी आहे. आणि जो मीडिया त्यांनी जो सरकारी मीडियावर मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याचा जो निर्णय घेतला आहे, ती मॉनिटरिंग सेंटर साठी जे दहा कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेत, तो तो निर्णय शासनाने आत्मघातकी निर्णय तो असल्याकारणानं तो निर्णय मागे घ्यावा. अन्यथा आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं लवकरच मंत्रालयाच्या समोर या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपात राज्यव्यापी त्या ठिकाणी मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करू, असं आम्ही या ठिकाणी आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.